माजी मंत्री dhananjay munde यांच्या कार्यकाळात कृषी विभागात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली होती. तब्बल दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप आमदार Suresh Dhas यांनी केला होता. तर सामाजिक कार्यकर्त्या Anjali damaniya यांनी सुद्धा मुंडे यांच्यावर कृषी मंत्री असताना सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. यानंतर आता मुंबई उच्च न्यायालयानं dhananjay munde यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतलाय. मुंबई उच्च न्यायालयानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांना दिलासा देतानाचा कृषी साहित्याची खरेदी व वितरणाचा निर्णय वैध ठरवलाय. तसंच मुंडेंनी संबंधित कृषी क्षेत्राशी निगडीत सर्व साहित्य खरेदी प्रक्रिया राज्य मंत्रिमंडळाची रीतसर मान्यता घेऊनच राबवल्याचं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. विशेष बाब म्हणजे dhananjay munde यांच्या विरोधात त्यांच्या कृषी मंत्री असतानाच्या काळात झालेल्या खरेदी वितरणाच्या निर्णयावर दाखल करण्यात आलेली याचिका बनावट ठरली आहे आणि याचिका दाखल करणारे याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांच्यावर एक लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. तर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आलोक आराधे व संदीप विमरणे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान न्यायालयानं dhananjay munde यांच्या कार्यकाळात कृषी विभागात करण्यात आलेल्या खरेदीत कोणताही नियमभंग झाल्याचं निदर्शनास आलं नसल्याचं स्पष्ट करत दोन्ही याचिका फेटाळल्यात. यावेळी न्यायालयानं याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांना खोटी आणि बिनबुडाची तक्रारीद्वारे न्यायालयाचा वेळ वाया घालवल्याबद्दल खडेबोल सुनावताच हा दंड ठोठावलाय. तसंच तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्या निर्णयाविरोधात आरोपांची राळ उठवून व्यावसायिक दृष्टिकोन ठेवत चुकीचे आरोप करण्यात आल्याचं म्हटलंय. तर मुंबई हायकोर्टानं यावेळी दिलासा दिलाय. तर राज्य सरकारनं गेल्या वर्षी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी Maharashtra agro industry development corporation व महाराष्ट्र स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशन यांच्याद्वारे nano D A P, nano urea, बॅटरीवरील spare metal डिहाइड कीटकनाशक व कापूस साठवणीसाठी बॅग्स यांसारख्या पाच वस्तू शेतकऱ्यांना थेट खरेदी करून पुरवण्याचं नियोजन केलं होतं. याच निर्णयावरून मुंडेंवर भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आला होता. तर आता उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता राज्य सरकारच्या थेट खरेदी प्रक्रिया पारदर्शक व शेतकऱ्यांना पूरक असल्याचं स्पष्ट झालंय. याचवेळी सरकारच्या कृषी उत्पन्न वाढीच्या विशेष कृती आराखड्याला मान्यता मिळाल्याची चर्चा. तर सामाजिक कार्यकर्त्या Anjali damaniya यांनी dhananjay मुंडेंवर कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत खळबळ उडवली होती. त्यांनी सरकारनं राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी जी योजना सुरू केली होती त्यात नियमांना धाब्यावर बसवून मुंडे यांनी कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप दमानिया यांनी केला होता. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत कापूस गोळा करण्याच्या बॅग, नॅनो डीओपी, फवारणी पंप अशा वस्तूंची खरेदी करण्यात आली. मात्र या वस्तूंची खरेदी बाजार भावापेक्षा जास्त करण्यात आली असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. तर आता dhananjay munde यांना आता याबद्दल क्लीन चिट मिळाली. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.